कसे आ नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज मी तुमच्याशी भरभरून बोलणार आहे, भरभरून बोलणार आहे. पण का हो, ओळखलंच का तुम्ही मला? काय म्हणालात? नाही ओळखलं? कसं ओळखणार म्हणा? मा माझ्यात इतकी उदासीनता आहे की कुणी मला जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. माझ्यात वापरलेले मोठे मोठे शब्द मेंदूला जडत्व आणते असंच वाटते ना तुम्हाला? पण असं नाही आहे बरं का. तुम्ही जसं जसं मला जाणून घ्याल ना तसं तसं मी उलगडत जाईल. तुम्हाला देशाची जडणघडण समजत जाईल. राष्ट्रभक्ती हे काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर मला जाणून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आता तरी ओळखलं का मला मी कोण आहे ते? अहो, असं काय करताय तुम्ही? रोज मला शाळेत परिपाठात म्हण परिपाठात म्हणता, सरकारी ऑफिसमध्ये पाहता. होय, मी भारतीय संविधानाची प्रस्ताविका बोलते. तुम्ही म्हणाल ती मारायला आली होती आणि आता ते सारखे प्रश्न करते संविधान म्हणजे काय? हो, ते सर्व मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे आहे संविधान, ज्याने भारताला एक रचना दिली, ज्याने तुम्हा भारतीयांना एक तुम्हा भारतीयांना मूलभूत अधिकार दिले, फुलण्याचं स्वातंत्र्य दिले फुलण्याचे स्वातंत्र्य दिले फुलण्याचे स्वातंत्र्य दिले. भा भारतीय संविधान हा देशाचा मोठा कायदा आहे. हा देशाचा मोठा कायदा आहे. त्याच्यावर सारा भारत देश भक्कमपणे उभा आहे. संविधानाचं पहिलं संविधानाचं पहिलं पान म्हणजेच संविधानाचं पहिलं पान म्हणजे प्रस्ताविका, म्हणजेच मी. प्रस्ताविका, उद्देशिका, सरनभा अशी बरीच नावे आहेत मला. प्रचंड अभ्यास करून घटकारांनी घट घटने घटना घट ज्या घटनेची ज्या संविधानाची स्थापना केली आहे ना, त्या संविधानाचं काही सारं काही सांगणार आहे. तश काहीशी तशीच तशीच काहीशी. तुम्हाला माझ्याबद्दल आणखी काही जाणून घ्यायचं आहे का हो? चला तर जा चला तर समजून घेऊया मा माझ्यात नेमक्या कोणत्या गोष्टीचा समावेश आला आहे. आणि.